आज सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. या दिवसाचे औचित्य साधून आमच्या हिंदवीपासून जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिराला तसेच गोशाळेला भेट देण्याचे आम्ही विद्यार्थ्यांनी ठरवले. सकाळचे वातावरण खूपच छान होते. पाऊस खूप होता, तरी देखील छत्र्या, रेनकोट घालून तसेच सोबत गायीसाठी आणलेला खाऊ घेऊन आम्ही निघालो. देवळामध्ये महादेवाची पिंड शेवंतीच्या फुलांनी छान प्रकारे सजवली होती. आम्ही देखील सोबत सोनटक्क्याची फुले नेली होती. ती आम्ही महादेवाला वाहिली. सोबत नेलेल्या केळीचा प्रसाद दाखवून शिवामूठ वाहिली. ओम नमः शिवायचा जप केला. आणि 12 ज्योतिर्लिंगाचे स्तोत्रपठण केले. यानंतर आम्ही सर्वजण गोशाळा पाहण्यासाठी गोठ्यात गेलो. तेथे आम्ही सोबत नेलेला खाऊ गायींना खायला घातला. वैभवदादांनी आम्हाला गोशाळेची माहिती दिली. अशा प्रकारे मंगलमय वातावरणाचा आम्ही आनंद घेतला आणि परतीच्या मार्गावर निघालो. अशा प्रकारच्या विविध उपक्रमांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हिंदवी पंचकोशाधारित गुरुकुलच्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा.
संस्कारांच्या या भिंतीची गातो हो थोरवी. हिंदवी, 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 हिंदवी.